नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज आपण मातीच्या तव्यामध्ये अगदी छान अशी पारंपरिक पद्धतीने आणि अगदी चविष्ट चणचणीत अशी कांद्याची चटणी बघणार आहोत. तर बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली कांद्याची चटणी ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच चविष्ट देखील आपली चटणी ही चवीला लागते. तर सर्वात प्रथम आपण आता इथे तवा गरम करून घेतलाय, मातीचा तवा घेतलाय. तवा आपला गरम झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपण अगदी थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपल्याला शेंगदाण्याची चटणीमध्ये सॉरी कांद्याची चटणीमध्ये कितपत शेंगदाणे घालायचं ते आपल्या आवडीनुसार आपण शेंगदाणे हे घेऊन घेऊ शकतो. आता मी अगदी थोडेसे शेंगदाणे अगदी छान मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत यांना भाजून घेणार आहे. आता आपले शेंगदाणे हे खरपूस अगदी छान भाजून झाल्यानंतर लगेच ह्या शेंगदाण्यांना एक प्लेटमध्ये काढून गार झाल्यानंतर आपण नेहमी शेंगदाण्याचं अगदी छान असं जाडसर वाटण तयार करतो, म्हणजे पावडर तयार करतो. अगदी तसंच याचं आपण शेंगदाणे गार झाल्यानंतर पावडर हे तयार करून घेऊया. त्यानंतर लगेच तवा हा गरम आहे, गरम तव्यावरती आता आपण याच्यामध्ये अगदी भरपूर असं तेल घालणार आहोत. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. आता मी तीन चमचा तेल यामध्ये घालते. कांद्याची चटणी म्हटलं म्हणजे थोडंसं तेलाचं प्रमाण हे जास्त येतं, पण आपल्याला आवडत नसेल कमी घातलं तरी काही हरकत नाही. तेल हे अगदी छान तापल्यानंतर लगेच याच्यामध्ये कढीपत्ता कढीपत्ता अगदी छान फ्राय झाल्यानंतर लगेच त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे हे अगदी छान फुलून झाल्यानंतर लगेच मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या हे अगदी छान अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले. आणि आपल्याला जर आपल्याला ठेचलेला आवडत नसेल अगदी बारीक कापून घेतला तरी काही हरकत नाही. आता हा क्षण लसूण आपण तेलामध्ये अगदी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या तेलामध्ये लसणाला परतून घ्यायचं. लसूण आपला छान परतून झाल्यानंतरच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा हा घालणार. आता आपल्याला कांद्याची चटणी कितपत बनवायची त्यानुसार ह्या पद्धतीने अगदी बारीक असा कांदा चिरून घ्यायचा. जाडसर चिरून घेऊ नका, जाडसर चिरून घेतला एकसारखा तो भाजून होत नाही आणि वेळ देखील कांद्याला लागतो, म्हणून अगदी जेवढं शक्य तेवढं आपण कांदा हा बारीक चिरून यासाठी वापरा. कमीत कमी इथे मी मध्यम आकाराचे सात ते आठ कांदे हे अगदी बारीक असे चिरून घेतले. त्यानंतर लय हा कांदा आपण अगदी छान असा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवरती याला आपण परतून घेणार आहोत. जर तुम्ही फुल आचेवरती याला परतून घेतला म्हणजे भाजून घेतला तर तो अगदी लवकर शिजतो आणि आतमध्ये कच्चा राहतो आणि त्यामुळे आपली चटणी ही गोडसर लागते, ती चविष्ट लागत नाही. म्हणून पूर्ण आतपर्यंत तो अगदी छान असा भाजून निघण्यासाठी आपण याला मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटं अगदी छान असा भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आता आपला कांद्याचा कलर हा बदलला आहे. बरेचसे जण कांदा भाजताना मीठ टाकतात, पण मीठ टाकल्यामुळे लय कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा उलट भाजायला उशीर लागतो आणि तो चविष्ट देखील लागत नाही. अशा पद्धतीने छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण कांदा हा परतून घ्यायचा. आता आपला अगदी छान असा कांदा परतून झालाय, तेल देखील अगदी छान सुटलंय कांद्याला. त्यानंतर लगेच याच्यामध्ये हळद, आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार आपण लाल तिखटाचा वापर करून घेऊ शकतो. यामध्ये अगदी जास्तीचे मसाले घातले जात नाही, फक्त लाल तिखट आणि हळद याचाच वापर केला जातो. लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून आपण मसाले आता छान तेलामध्ये परतून घेऊया. मंद आचेवरती कमीत कमी आपण एक मिनिटभर हा मसाला म्हणजे मसाले घातलेले याला छान कांद्यांमध्ये परतून घेणार आहोत. यामुळे खूप छान अशी चव आपल्या कांद्याची चटणीला येते. तर मी आता मंद आचेवरती छान आता चे मसाले हे परतून घेतले. मसाले परतून झाल्यानंतर ले जे आपण शेंगदाण्याचं पावडर कूट तयार करून घेतलेलं ते आपण यामध्ये टाकून घेणार. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार कमी जास्त कितपत आपल्याला शेंगदाणे आवडतात, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. इथं मी आता तीन चमचे शेंगदाण्याचं कूट हे घालून लगेच व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जे काही आपण शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे ते छान असं जाडसर वापरा, त्यामुळे खूप छान अशी आपण ज्यावेळेस शेंगदाण्याची चटणी खातो त्यावेळेस खूप छान ती लागते. आता मसाल्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपला कांदा अगदी छान शिजून होण्यासाठी याच्यामध्ये फक्त मी दोन ते तीन पोहे खाण्याचे चमचे पाणी घालून याला व्यवस्थित सबका देऊन व्यवस्थित मिक्स करून आता आपण ह्या अगदी थोड्याशा पाण्यामध्ये ही चटणी शिजवून घेणार. यामुळे काय होतं, जे आपण मसाले घातले किंवा आपण ज्या संपूर्ण इन्ग्रेडियंट घातले, त्या वस्तू घातले, त्या अगदी छान भाजून होतात, शिजून होतात. त्यामुळे खूप छान अशी आपली चटणी चवीला लागते. पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपण मंद आचेवरती ही चटणी पुन्हा शिजवून घ्यायची आणि तेल देखील अगदी छान असं आपल्या कांद्याने चटणीने सोडली म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली कांद्याची चटणीही तयार झाली. लगेच आपण गॅस बंद करून घ्या. बघू शकाल अगदी छान ज्यावेळेस आपल्याकडे भाजीला काही नसेल डब्यासाठी आपण अगदी सहज पटकनी करून देऊन घेऊ शकतो किंवा काहीतरी आपल्याला अगदी छान चटकदार असं खायचं वाटत असेल त्यावेळेस देखील आपण कांद्याची चटणी अगदी पाच मिनिटाच्या आत तयार करून घेऊन खाऊन घेऊ शकतो. तर अगदी परफेक्ट अशी आपली चटकदार अशी खानदेशी स्पेशल झणझणीत चविष्ट अशी कांद्याची चटणीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.